NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी वांग्याची भाजी आगळी वेगळी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी सांगते. ही सगळ्यात अशी मी छोटी वांगी आणली आहे, त्याला चिऱ्या मारायच्या आहेत. त्यासाठी मसाल्यासाठी शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर हे मी अद्रक प्रमाणात घेतले आणि त्याच प्रमाणात मी लसूण घेतली. फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि चवीसाठी मी त्याच्यात बटाटा घालणार आहे. आता मी प्रथम शेंगदाणे भाजते आहे. शे भाजून झालेत, आता खोबरं भाजणार आहे. हे आपले भा-, खोबरे पण भाजून छान झाले आहे. सगळे जिन्नस मी वाटून घेणार आहे. खोबरं, शेंगदाणे, अद्रक, कोथिंबीर आणि हे लसूण. मी तीन पळी तेल घेते आहे. तुम्ही दोन पळी, चार पळी पण घेऊ शकता, पण हे प्रमाण चांगलं आहे, जास्त तेलाचं नाही आहे. आता त्यात कांदा घालायचा आहे. हा चांगला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा होताना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी साधारण तीन चमचे तेल घेते आहे, मीठ घेते आहे. आणि त्याच्यामध्ये धनिया पावडर दोन चमचे, हा आमचा मसाला, गरम मसाला अर्धा आणि अर्धा चमचा हळद. त्याला चांगलं फिरवून घ्यायचं. हा बघा किती छान मसाला फिरलाय, रंग पण सुरेख आलाय. आणि आता त्याच्यात मी हा वाटलेला मसाला सोडते. आता ह्या मसाल्याला बाजूने तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे असे चांगले बाजूने तेल सुटले तोपर्यंत मी वांगे, वांग्यांना चिऱ्या करून घेते आहे.
कडून हा छान सब्जी मसाला आहे, तोही मी पसरवते आहे, घालते. तुमच्याकडे नसेल नाही घातलं तरी चालेल. माझी वांगी फारच बारीक असल्यामुळे मी ह्याला फक्त दोनच म्हणजे एकच चिरी मारते आहे, चार भाग करत नाही आहे. मी अगोदर कापून का नाही ठेवली कारण की मग ती काळी होतात. घालते, जास्त बा बारीक नाही करत आहे. या प्रकारे फोड करते. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान खमंग भाजून घेतलाय. त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकते. मसाल्यामध्ये आपण वांगी परतून घेऊया, बटाटेही टाकूया. तू तुम्ही ही भाज्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पण करू शकता, पण मी आज जरा कुकरमध्ये घेते करते आहे आणि माझा वेळही वाचणार आहे, त्यासाठी मी एक शिटी घेणार आहे. हा वांग्याला सगळा मसाला लागला आहे, म्हणजे आपला मसाला पूर्ण बरोबर झालेला आहे, प्रमाणात झालेला आहे. गरम पाणी टाकले, आता ह्याला मी एक शिटी घेणार आहे. छानपैकी एका शिटीमध्ये ही वांगी पूर्ण शिजणार आहे, कारण की शिट्या काढते आहे, तोपर्यंत आपण वाट बघूया. ही बघा आपली सुंदर अशी भाजी झाली आहे. क्लोजअपमध्ये दाखवती आहे बघा, छान तरी आलेली आहे, गावरान वांगी झाली आहेत.